फक्त मला फक्त डायरेक्ट कोणाला माहित असेल तर नावं सांगा की सापांची नावं कोणाला माहिती आहे?
तुम्हाला माहित असतील नावं सांगा.
हां,
तुम्हाला माहित असतील नावं सांगा.
तर कोणाला नावं माहिती असेल तर सांगा.
नाग. नाग.
हां, तो विषारी का बिनविषारी?
विषारी.
अजून
तुला कुठली माहिती आहे?
बिनविषारी अजगर.
बिनविषारी असतात अजगर असतात.
ठीक आहे. अजून
बरेच साप आहेत.
तुम्हाला माहित नाही? धामण.
तुम्ही काय म्हणता ना ते सांगा, तुमचं नाव काय आहे?
धामण. विषारी.
मण्यार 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 विषारी ना?
हां, बरोबर.
घोणस विषारी.
विषारी. बरोबर.
कांडर तर मग विषारी भयानकच. सूर्यकांडर.
आता मी पहिलं क्लिअर करतो, खूप गोष्टी क्लिअरिफाय झाल्या पाहिजेत, लोकांचे खूप गैरसमज आहेत ते पण क्लिअर होतील आता, की आपण अजगर माहिती आहे, धामण माहिती आहे, नाग, मण्यार, घोणस आणि फुरसे. आता ह्याच्यामध्ये आपल्या इंडियामध्ये डायरेक्ट आपलं महाराष्ट्राचं पण नाही सांगत किंवा आपल्या कोकणाचं नाही सांगत, पूर्ण आपल्या इंडियाचं सांगतोय. आपल्याकडे हे विषारी साप चार आहेत, हे मिळतात आपल्याकडे. हे चार नाग आहे, मण्यार आहे, घोणस आहे आणि फुरसे आहे, हे विषारी आहे. पण एक साप असा पण आहे जो आपल्याकडे मिळतो, म्हणजे आपल्याकडे म्हणण्यापेक्षा कोकण पट्ट्यात न मिळतो, तो महाबळेश्वर पट्ट्यात मिळतो आणि त्याला बांबू पिट वायपर म्हणून म्हटलं जातं. बांबू पिट वायपर त्याचं नाव आहे. तो आपल्याकडे मिळत नव्हता एकेकाळी, तो महाबळेश्वरमध्येच होता, पण तो आज आपल्याकडे यायला लागलेला आहे. तो कशामुळे? तर ट्रान्सपोर्टमुळे, मीन्स ट्रकमध्ये पडतो, कोणाच्या ट्रकमध्ये, बसमध्ये, कुठेही जाऊ शकतात ते. त्यांच्यामुळे त्यांचं ट्रॅव्हलिंग वाढल्यामुळे ते आज इकडे तिकडे जात आहेत. त्यामुळे त्याला आपल्याकडे मराठी भाषेत चापरा म्हणतात. हिरवा साप असतो, हिरव्या कलरचा. असे हे आपल्याकडे एवढे साप विषारी आहेत. आता ही खूप मोठी लिस्ट आहे, खूप म्हणजे जवळपास 100च्या वरती प्लस साप आहे जे बिनविषारीमध्ये मोडतात आणि विषारीमध्ये हे एवढेच आहेत. आता हरणटोळ आहे, आता हरणटोळ सुद्धा बिनविषारीमध्ये येते, हरणटोळ सुद्धा. हा हा बरोबर, हिरवाच असतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे खूप आता आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर करतो. पहिलं अजगर. अजगर तर सगळ्यांना माहितीच आहे. अजगरला इंडियन रॉक पायथन म्हणतात, इंग्लिशमध्ये रॉक पायथन. अजगर आपल्याकडे मिळतो तो बिनविषारी असतो, विषारी नसतो, हे ध्यानात ठेवा. धामण आहे आपल्याकडे, त्याच्याकडे आपल्याकडे लोकांना अर्ध्याला म्हणतात, अर्धल्या, अर्धल्या म्हटलं जातं, पण तो अर्धल्या नसून तो धामणच आहे. पण त्याला अर्धल्या नाव कुठून पडलं, का पडलं, कसं पडलं, त्याच्या मागचं रिझन असं आहे की लोक तो स्ट्रक्चर आहे पूर्ण, तो पुढच्या बाजूला वेगळं आहे आणि पाठच्या बाजूला वेगळं येतं. मीन्स असं वाटतं की ते दोन साप आहे, त्यामुळे त्यांचं लोकांना असं वाटतं की ते अर्धले आहे आणि ते नागासारखं थोडंसं त्याची तोंड असा उचलला जातो त्याच्याकडून, तो लोकांना काय वाटतं की हा नाग आहे. धामणला त्याचा स्वतः बॅलन्स करता येतं स्वतःच्या तोंडवरती, त्यामुळे धामण. आणि धामण शेतकऱ्यांचा मित्र हा हा आहे. सगळेच मित्र आहेत, सगळेच उंदीर खातात, पण हा का आहे मी स्पेसिफिक ह्याला का सांगितलं, कारण की धामण सगळ्यात जास्त वर्षभरात त्याचा रेकॉर्ड आहे की वर्षात जास्त उंदीर खाण्याचं प्रमाण धामणीचं जास्त आहे. जे उंदीर खराब करतात शेत, त्यासाठी धामण प्रभावी पडतं त्यांना, त्यामुळे धामणी खूप जास्त ईट केलं जातं उंदरांना. त्यामुळे हरणफळ वगैरे सगळं तुम्ही म्हणताय, हे सगळी बिनविषारी सापांमध्ये मोडले जातात. हिरव्या कलरचा असतो सेम चापडासारखा. हे सगळं झालं बिनविषारीमध्ये. आपल्याकडे मण्यार म्हणून आता असं नागाकडे येऊ, नाग तर सगळ्यांना ओळखला जातो, सोपं आहे नाग ओळखण्यासाठी. फणा काढतो, त्यात पण तो फणा का काढतो, स्वतः घाबरतो तेव्हा तो फणा काढतो आणि आवाज करत असतो. आवाज कसला करत असतो, त्याच्या श्वासाचाच आवाज असतो तो, त्यामुळे तो आवाज तुम्हाला जाणवतो की बा काहीतरी होतंय. त्याच्यानंतर येते मण्यार. आता मण्यारचे खूप सारे गैरसमज आहेत, जसं की मण्यार ही काळ्या रंगामध्ये येते. ॲक्च्युअलमध्ये तुला जवळ बघितलं तर मोराच्या पिसाचा कलर असतो, जसं की चॉकलेटी म्हणा, थोडंसं मिक्स, त्याच्यामध्ये जांभळा मिक्स, निळा मिक्स, असे जर मिक्स मध्ये डार्क ब्लॅकिश पूर्ण बनलेली असते ती. आणि तिच्यावरती दोन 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 DNA सारखे दोन दोन लाईनीच्या पट्ट्या असतात, त्याच्यावर मण्यार ओळखले जाते. आणि मण्यार आत्तापर्यंत मी स्वतः रेस्क्यू केलेले मण्यार ह्या रात्रीच्याच मी पकडलेले आहेत. त्याच्या पाठचं रिझन काय, तर ती मण्यार जी आहे ती निसर्ग, आता निसर्गाने सगळं बनवलं आहे, ती निसर्गाला ती निसर्गाचं मान ठेवून ती तसंच काम करत असते. ती काळ्या कलरची असल्यामुळे ती रात्रीला शिकाराला निघते, रात्रीच शिकार करते. तिचे बाईट सुद्धा रात्रीच होतात, लोकांना जे चावते ते रात्रीच चावले जाते. मण्यार आता ही रात्री चावली जाते. आता त्या मण्यारमध्ये काय केलं लोकांनी, सूर्यकांढर नाव दिलं तिला आपल्या भाषेत. आता ह्याच्या पाठचं नाव काय, हे कसं काय नाव पडलं सूर्यकांढर? सूर्यकांढर नाव काय पडलं आपल्याकडे? असं मी स्वतः लहान होतो तेव्हा सुद्धा हेच ऐकलंय की माणसाला तो साप रात्री चावतो, सकाळी सूर्य उगवायच्याच माणूस मरून जातो. हे खरं आहे, होत होते, पण ते कसं गैरसमज पुढे होत गेलं ते तुम्हाला मी क्लेरिफाय करतो की मण्यारचे दात हे खूप छोटे असतात, विषारी आहे पण दात खूप छोटे आहेत. कोणाला जरी चावली रात्री ती बाहेर पडते, ह्याचा आता रात्रीचा बाईट होणार आहे तुम्हाला, तो रात्रीचा बाईट झाला तरी कोणाला काही कळत नाही, कारण की तो बाईट खूप एकदम छोटे दात असतात, खूप नाही कळत, त्यामुळे ते होतात. आणि सकाळी ती माणूस ऑफ होतो, कारण की त्याचा कालावधी 3, 4, 5 तास तुमच्या इम्युनिटीवरती डिपेंड आहे की तुम्ही किती सर्वाईव्ह करू शकता. लोक सकाळपर्यंत नाही सर्वाईव्ह करू शकत, तो रात्री चालू असतो. माणसाचं बाईट झालं तर 3-4 तास जर इम्युनिटी चांगली असेल 5, 6, 7, 8, 8 दिवस दिवस पण जगलेले लोक आहेत, केसेस आहेत आपल्याकडे, ते दिवस दिवस पण जगलेले आहेत. तर तुमच्या इम्युनिटीवरती सगळं डिपेंड आहे. त्यामुळे ह्याचं नाव सूर्यकांत नसून मण्यार, त्याला कॉमन क्रेट म्हटलं जातं, कॉमन क्रेट. आणि नागाला आपल्याकडे आपण स्पेक्टिकल कोबरा म्हटलं जातं, इंडियन स्पेक्टिकल म्हणजे स्पेक्ट आहे त्याला, मीन्स असं त्याला हे आहे फणा, त्या फणाला स्पेक्ट म्हणतात. इंडियन स्पेक्ट मिळत नाही, तो साऊथला मिळतो खाली आणि डायरेक्ट आसाम साईडला मिळतो, आपल्याकडे मिळत नाही. तो राजा आहे, तो आपल्याकडे मिळत नाही. ओके, हे झालं नागचं क्लिअर झालं. आता एक घोणस, सगळ्यात विषारी घोणस असते, सगळ्यात, हे सगळे विषारीच आहेत, पण घोणस सगळ्यात चिडका साप आहे. घोणस म्हणजे आपल्याकडे त्याच्यात काय होतं, अजगर समजतात त्याला. खूप केसेस असे आहेत की मी स्वतः सर्पमित्र काम करतो, आज अशी मुलं आहेत जे अजगर समजून घोणसला पकडतात, त्यामुळे खूप बाईट्स होतात घोणसचे आणि त्याच्यामुळे खूप मुलं दगावली जातात. आणि त्यामुळे घोणसचे प्रमाण जास्त डेथचं ह्याच्यामुळे घोणसमुळे सगळं आहे की घोणसमुळे जास्त लोक मेली जातात. त्याचं कारण हे थोडंसं लोकांना माहिती नसल्यामुळे.
अजगर आणि तो ओळखला जात नाही.
सॉरी,
अजगर आणि तो घोणस.
हा तो असा जाडा होतो, येलो कलरचा असतो, पण लोकांना कळत नाही, तो अजगर समजतात की त्याची साईज पण अजगरासारखी मोठी होत जाते.
त्याला काय ते कांबळ्या म्हणतात ना, काय ते कांबळ्या काय ते म्हणतात
त्या त्याला कांबळ्या म्हटलं जातं. आता जसं जसं तुम्ही परड पण म्हटलं जातं, जसं तुम्ही 200-200 किलोमीटर पुढे जाल तसं तसं सापांची नावं चेंज होतात.
ते म्हणजे स्थानिक नाव आहे ती कांबळ्या वगैरे.
साप तोच, हा सापा तुम्ही जसं 200-200 किलोमीटर
आता मन्यारला आमच्याकडे कांडोरा पण बोलतो.
हा आता कांडरा म्हणताय, सूर्य कांडरा पण म्हणताय, घोणसला कांबळ्या म्हणतात.
ते तुम्ही कांबळे म्हटलं ते कोणाला म्हणतात? आमच्या बाथरूम मध्ये होता.
कांबळ्या कांबळ्या.
मग ते कांबळ्याचा टच केलं तरी हाडं वगैरे असं म्हणतात
जम्प मारतो तो. हो
नाही, आता ते तुम्हाला सांगतो, हे पण सेम
ना.
सर, उडी मारतो ना.
होणार.
हा.
हा, आता हे घोणसचं काय होतं, घोणस हा असा स्प्रिंग सारखा, स्प्रिंग म्हणजे स्प्रिंग सारखा एस शेपमध्ये तो पाठी जातो आणि त्याचं एवढं सेकंड 0.
हो.
मिली सेकंडमध्ये त्याचं ते अटॅकचा सेकंड आहे, म्हणजे अटॅक करण्याची जी स्पीड आहे तो 0. किती तरी मध्ये येतो, म्हणजे सेकंदाच्या आधीच तो अटॅक करून परत रिटर्न येतो स्प्रिंग सारखं. त्यामुळे घोणस हा चिडका साप आहे, तो आवाज काढतो श्वासाने, तो सुद्धा खूप जोरात आवाज काढतो, जसं कुकरच्या शिटीसारखा आपण म्हणतो तसा आवाज तो काढतो घाबरवण्यासाठी. तोही घाबरलेला असतो पण तो आपल्याला पण घाबरत असतो किंवा माझ्यापासून दूर राहा, आणि शेवटी मग तो बाईट करतो. सगळे सर्पमित्र घोणस एक असा साप आहे ज्याला पकडण्यासाठी घाबरतात. सर्पमित्र सर्पमित्र पण ताप करतो, पण आम्ही सुद्धा घाबरतो त्या सापाला पकडण्यासाठी. का घाबरतो? कारण की तेवढा तो अटॅक तर त्याचा मोड खूप म्हणजे नाही, म्हणजे शेवटी तो झिरो आपल्याकडे फास्ट नाही होत, मग त्याला खूप सेफली आम्हाला हँडल करून पकडावं लागतं, कॅच करावं लागतं घोणसला. त्यामुळे हा घोणस खूप विषारी म्हटलं जातं, त्याला रसल वायपर म्हटलं जातं. रसल वायपर, वायपर प्रजातीमध्ये तो मोडला जातो म्हणून वायपर आहे. त्याच्यानंतर तो पुढचा सॉ स्केल वायपर म्हणून त्याला म्हटलं जातं. आपला विटेचा कलर असतो चॉकलेटमध्ये, तो पुढचा एवढा छोटाच राहतो, पुढचा कधी मोठा होत नाही, एवढा एवढा किंवा एवढे मोठे होत नाही, पुढचे लहानच राहतात, पुढचे लहानच राहतात, पण सेम घोणसचाच भाऊ आहे तो, त्याचीच प्रजाती आहे ती. कारण की सॉ स्केल वायपर म्हटलं मी पुढे, saw scale viper, Russell viper, viper प्रजातीचे हे दोघं आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा सेम तेच आहे. काय आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा तोच विष आहे, चावल्यावरती माणूस ऑफ होणारच आहे, पण ओळखता आला पाहिजे म्हणून ते समजण्यासाठी हा पुढचा प्रवास केला जातो. आणि चापडा तुम्हाला मी सांगितलं तो आपल्याकडे मिळतो, पण ह्याच्या केसेस खूप कमी आहेत. त्याचे कोण अजून ऑफ नाही झालेला चापड्याच्या विषयाने, कारण की त्याचे तो चावत नाही, झाडावरती असतो तो, जसं हरणटोळ असतो तसा असतो ग्रीन कलरचा, पण त्याचे केसेस नाही आहेत. माझ्या मित्राला सुद्धा बाईट झालेला आहे सर, पण तो आज जिवंत आहे.
तर हरणटोळा आणि त्या प्रकारचा फरक काय असतो?
असं सर. आता हरणटोळाचा जो चेहरा ती एकदम पातळ असते हरणटोळ, समजून येते. तसं चापडा कसा आहे, रेग्युलर साईज एवढी मोठी होते. आणि जे बघा सर, हे तीन आहेत ह्या प्रजाती, ह्या तीन घोणस, बुरसा आणि चापडा, यांचं ट्रायंगल शेपमध्ये तोंड असतं, घोणस, बुरसा आणि चापड्याचं, कारण की वायपर प्रजातीमध्ये येतात.
हा.
आता ह्याच्यामध्ये विष येतो तो, ह्याच्यामध्ये जो येतो तो हेमोटॉक्सिक येतो, हेमोटॉक्सिक. ओके, तर हेमोटॉक्सिकचा अर्थ काय, तर हेमोटॉक्सिक जेव्हा तुमच्यामध्ये इजेक्ट होतो, मीन्स तुम्हाला तिथे तुम्हाला समजा माझ्या हाताला चावलंय तर तिथे सूज येणार, त्या पूर्ण भागावरती सूज येणार. त्याच्यानंतर मग हळूहळू ती जागा सडत सडत जाते, आपल्या भाषेत सडते, त्याच्यामुळे ती सडत जाते. मग त्याच्यानंतर पुढे पुढे जेवढं जाल तेवढं नंतर मग काय जास्त जर झालं तुम्ही ब्रेक होतं तर तेवढं कापावं लागतं. हे झालं हेमोटॉक्सिक, मीन्स यांचं घोणस, बुरसा आणि चापडा चावला तर. मग त्या टायमाला तुम्ही आता जे पिक्चरमध्ये बघतो की रक्त तोंडाने काढतात, काही उपयोग नाहीये त्याचा, मुळात त्याचा काही उपयोग नाहीये, तो काय येत नाही बाहेर, इजेक्ट केलेली वस्तू बाहेर येत नाहीये.
कट करतात.
सेम आता तो नाग आणि मन्यार यांचं झालं हेमोटॉक्सिक, आणि ह्याच्यामध्ये तो न्यूरोटॉक्सिक, त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक झेर येतो नागात आणि मन्यारमध्ये. म्हणजे बघा यांचे विष पण वेगवेगळे आहे, या तिघांमध्ये सेम आहे आणि नाग आणि मन्यारमध्ये वेगवेगळं आहे. नाग आणि मन्यारमध्ये तो न्यूरोटॉक्सिक. न्यूरोटॉक्सिक झेर काय करतो, जेव्हा तुमच्याकडे इजेक्ट केला जातो तेव्हा तुमचं रक्त जिथे चावलं आहे तिथून रक्त घोटवायला चालू करतो, रक्त तुमचं घट्ट होतं, रक्तप्रवाह थांबतो, चक्कर, उलट्या, डोकेदुखी हे सगळं तुम्हाला जाणवतं आणि मग त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या इथं रक्त पोचत नाही आणि ऑफ होतो. हे सिमटम्स आहेत त्यांच्या. जेव्हा द्यायच्या, मीठ द्यायचे, हे चव मीठ, हा हे द्या, कारण की आपल्याला ऑप्शन दुसरा नाही ना.
हा, तेच तेच. कारण काय त्याचं?
आता तुम्हाला हे समजतंय एक, हा तुम्हाला कन्फर्मेशनसाठी आता मी सांगू शकतो आज, म्हणजे मी जिथे काम करतो ना मी सांगू शकतो की हे ह्याला हे चालू आहे.
नाही, ते त्यांचं मला असं म्हणतात की जर तुम्हाला चावला असेल तर,
आज आम्हाला सरकारी दवाखान्यातून कॉल येतात, जेव्हा तुम्हाला बाहेर येतात तेव्हा आम्ही तिथे जातो स्वतः, आम्ही बघतो, कारण की प्रत्येक वेळी साप मारूनच आणलेला असं नाही आहे, कधी कधी साप चावून गेलेला असतो. काही लोक मारून आणतात की बघ हा चावलाय, मग आम्हाला ते बरोबर पडतं म्हणा, पण आम्हाला वाईट वाटतं की सर्प गेला, पण समजतं कन्फर्मेशन की याला कोणता साप चावला आहे, त्या पण गोष्टी आहेत.
आता आमच्याकडे काय करतात, जर कन्फ्युजन असेल म्हणजे तो चावला आहे का नाही चावला, काहीतरी जखम झाली तर त्यावेळी त्या काय करतात, त्या माणसाला चटणी, तिखट, मीठ असं खायला देतात.
बरोबर, हो, हा, बरोबर, हा,
त्याला जर ते लागलं तिखट तर काय प्रॉब्लेम नाही, जर त्याला तिखटच लागत नसेल मीठ तर बाईट झाला तर ते खरं आहे का?
बरोबर, ते चव, हा हा, हा, म्हणजे तेच सुन्न करते ना, आपल्या आपली बॉडी सुन्न होते. हा, खरं आहे, म्हणजे तेच खरं, ह्या गोष्टी खरंच आहेत ना शेवटी. ते पण तेवढं ॲक्युरेट नाहीत ना ह्या गोष्टी. आता काय होतं, तुम्हाला साप चावलं की ऑलरेडी माणसाचा बीपी वाढतो, त्याला माहिती आहे तो विषारी चावला बिनविषारी चावला.
बरोबर.
80% 95% तर साप बिनविषारीच आहे, पण आपण हे समजतो त्यांना.
घाबरून भीती वाटते.
हा, आपण त्यांना हे समजतो, त्यामुळे हा, हो हो वाढतो.
विंचू विंचू दंश केला तरी लोकांचा बीपी वाढूनच लोक गेलेत सगळे.
त्यामुळे ह्या गोष्टी होतात ना, हे अवेअरनेसच्या गोष्टी आहेत, लोकांना माहिती पाहिजे. लोक आता आपल्याकडे गैरसमजकडे आपण बघूया की गैरसमज आपल्याकडे काय असतात, की साप चावलं की लोकांना समजतं की मरणार आहे, एवढंच माहिती आहे आपल्या ह्याच्यात की तोंडातला फेस होतो ते पिक्चरमध्ये दाखवलं, तसं काय होत नाही, मुळात तसं काय होत नाही. ते झालं. त्याच्यानंतर मग येतो आपण की सर्पदंश झाल्यावरती लोक यांच्याकडे जातात, तांत्रिक मांत्रिकांकडे जातात. तांत्रिक मांत्रिकच्या खूप केसेस होतात. आज आपण त्यांच्या ह्याच्यात खूप मोठं हे करत आहोत की त्यांना घालवण्याचं काम करत आहोत.
ही गोष्ट महत्वाची सांगायला पाहिजे, आमच्याकडे जातात नाही.
हा, आपल्याकडे मुलांना आपल्याकडे आहेत, कोण आहेत तांत्रिक मांत्रिक, आता तुमच्या आपल्याही गावात असतील मला माहित नाही, पण ते फक्त मॅडम काय 95% असल्यामुळे त्यांचा अंदाज खरा ठरतो, माणूस वाचतो त्यांच्याकडून, कारण की ह्यातला चावलेला असतो, ह्यातला जेव्हा चावतो त्यात तोही हुशार व्यक्ती, तो जो व्यक्ती तुमच्याकडे काम करतोय तोही हुशार आहे, त्याला समजतो विषारी चावलाय का बिनविषारी चावलाय. विषारी चावल्याचे सिम्पटम्स जसे आम्हाला माहिती आहे तसे त्यालाही माहिती आहे. विषारी असेल तर तो तुमच्याकडे थांबवणार नाही, बिनविषारी आहे तर तुमच्याकडे थांबवणार, तंत्रमंत्राची ऍक्टिंग करणार आणि तंत्रमंत्र करून तुम्हाला तो वाचवणार. ऑलरेडी तुम्हाला बिनविषारी साप चावलेला आहे, पण तुम्हाला काय वाटणार मी ह्याच्यामुळे वाचलंय आता, आणि मग ते तुम्ही मेसेज करणार समोरच्याला, समोरच्या 10 जणांना सांगणार आणि मग तो मोठा होणार. हे खोट्याच गोष्टी सगळ्या.
हे सांगितलं बाकी विषय साप चावलेले त्याच्याकडे जातात.
हा, आता विषय साप चावला ना त्याला तो काय करणार, तुम्ही लेट आणलं, तुम्ही माणसाला लेट आणलं, तुम्ही त्याला इथे थांबू नका असं तुमचं चुकलेलं आहे, तो तुम्हाला तिकडे सरकारीला पाठवेल. ह्या गोष्टी त्याला माहिती आहे, कारण की साहजिक आहे, ह्याला हे जे विष आहे ह्याला मारणारा कोण आहे, अँटीव्हेनम. अँटीव्हेनम काय, विषापासूनच बनवलेलं विष, विषालाच विष मारतो. म्हणजे त्यांची फाईट होते. जेव्हा तुम्हाला साप कोणाला चावतो तेव्हा त्याला अंडर ऑब्झर्वेशन ठेवलं जातं हॉस्पिटलमध्ये. अंडर ऑब्झर्वेशन ठेवतात, त्याचे सिम्पटम्स बघतात, सिम्पटम्स बघितले होते त्याला तो डोस दिला जातो. तो डोस काय असतो, ह्याच ह्यांच्या दात तुम्ही बघितलं असेल नॅशनल जिओग्राफीला किंवा त्यांचे दात विष काढतात, मग ते विष काढल्यावरती त्याच्यावर त्याची प्रक्रिया करून त्याच्यानंतर तो अँटीव्हेनम बनवला जातो. आणि अँटीव्हेनम हा प्रायव्हेटमध्ये तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला तो सरकारी दवाखान्यामध्येच मिळणार. तरी कोणालाही उद्या बाईट झालं तुमच्या इथे तर त्याला बोला शांत राहा, बीपी वाढू नकोस, तू डायरेक्ट सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, वेळ न घालवता. कोणालाही काय जाऊ पण बीपी वाढू नका, धावपळ जास्त करू नका, रिलॅक्समध्ये सगळं हे करून जा. माझ्या मित्राला चावलं जंगलामध्ये, तो ट्रेकर आहे, तो गड किल्ले करतो, त्याला गडावरती चावलं, तो गडावरून डायरेक्ट कॉल लावून मित्राला सांगितलं की तुम्ही गाडी घेऊन खाली या, मी इथून चालत येतो. तो चालला, धावला नाही.
का त्याने जर बीपी वाढवला असता तर ते लवकर झालं असतं, रक्तप्रवाह फास्ट होणार आहे आपलं. ते ही आपल्याला ऐकू पण आपल्याला फास्ट पाहिजे, त्या टायमाला आपण काय केलं पाहिजे रिएक्ट ते पण माहिती पाहिजे ना की तुम्ही तिथे खडका बांधला, खडका बांधण्याची पद्धत आहे, तर चावला याच्यावरती खडका बांधला, विष चालणार नाही, विष आतून जातंय, बाहेरून तुम्ही बांधून काही होणार नाहीये. हे सगळे गैरसमज आपल्याकडे खूप आहे, तर हे केलं पाहिजे, माहिती पाहिजे तुम्हाला. आता त्याच्यानंतर अजून एक गैरसमज असा आहे की म्हशीच्या खालून धामण साप गेल्यावरती म्हस मरते असं मी ऐकलेलं आहे. सावली पडली की साप आपल्या पाठी येतो हे पण मी ऐकलेलं आहे. पाय पडलं आपण त्याला दुखवलं तो नागाला मारलं नागिन येते, नागिनाला मारलं नाग येतो. हे आपल्याकडे मूवीमध्ये आपल्याकडे दाखवलं गेलं, त्यामुळे आपण ह्या गोष्टी हे आपल्या डोक्यात सेव्ह करून ठेवल्या. आज मला आकडा नाही माहिती मी किती साप पकडले, पण आज माझ्या घरात एकही नाही आला माझा बदला घ्यायला. एक तरी यायला पाहिजे ना. मी कोणाचा तरी कोणतरी पकडलं असेल, नागाची नागिन पकडली असेल किंवा नागिनीचा नाग पकडला असेल, पण एक तरी माझ्या घरी यायला पाहिजे की बाबा विचार तू माझा का पकडला असेल, पण एकही साप माझ्या घरात नाही आला. सापांना तेवढी अक्कल नसते मुळात.
पण ते जोडीतलं आता जोडीमधलं मारल्यानंतर काय ते थोडंसं ते द्रव पदार्थ काठीला ज्या लागलेला असतो ना आपल्या, ती काठी आपण घरी आणली त्याची जे वास त्यांना जे गंधज्ञान असतं ना ते एकदम त्याच्या याच्यावरती एक पाठीमागं आलेले आहेत असं, म्हणजे त्या वासावरती जोडीदाराच्या शोधात.
नाही नाही सर, ते पण असंही काय नाही. नाही नाही सर, सगळं मी डायरेक्ट म्हणाल, सगळं खोटं आहे. नाही नाही सर, सगळं खोटं आहे सर, पहिली गोष्ट. नाही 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 होत सर. आणि मुळात तेवढं नाही सर त्यांना कळत.
हो हो
मुळात आपण जेवढं समजतो तेवढे हुशार, तेवढे साप हुशार नसतात. आज मी साप पकडतो, पण तुम्ही असं कोणाला विचारलं की साप पकडतो की करताय काय, आम्हाला साप पकडून 100 मीटरच्या आतच सोडावं लागतं. का सोडावं लागतं? कारण की त्यांना तेवढी अक्कलच नाही आहे की जर 100 मीटरच्या पुढे सोडलं, आपल्यासारखं नाही ना की बाबा इथे दुकान आहे बाहेर, पैसे घेऊन जायचे, मला पैसे द्यायचे नाही, मला खायला मिळणार आहे. तसं त्यांना ते कळत नाही की मला कुठे खायला मिळणार आहे. त्यांना काय माहिती आहे तुमच्या घराच्या समोर उंदीर फिरतात, तिथं मला खायला मिळतं, मी तिथं राहू शकतो, एवढंच त्यांना माहिती आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याकडे गैरसमज खूप आहेत. त्यांना तेवढं अक्कल नाही, त्यांना कान नाही आहे, सापांना कान पण नसतात, कारण की त्यांना ऐकायला येत नाही. मग त्यांना ऐकायला कसं येतं तर त्याच्या खाली जे बॉडीचे सेल्स खाली दिलेले आहेत, मीन्स खालची बाजू, तिथे त्यांना व्हायब्रेशनचे सेल्स देवाने दिलेले आहेत. म्हणजे नेचरने त्यांना ते दिलेल्या आहेत गोष्टी. जरी कान नाही दिले तरी तुम्ही जे चालताय तुमचे व्हायब्रेशन जमिनीत त्यांना पोचतात आणि तिथून त्यांना आपल्या थर्मल्सने कळतं की आपल्या जे बॉडी इतकी गरम असते, रक्त गरम असतो, त्यांना त्या डोळ्याने त्यांना दिसतं की इथे कोणतरी गरम म्हणजे माणूस आहे, त्याची हाईट किती आहे, किती लांब आहे, ते व्हायब्रेशन त्यांना समजतं. सापांना कान नसतात, पण त्यांना दुसरी गोष्टी खूप चांगल्या ॲक्युरेट दिलेल्या आहेत समजण्यासाठी. कळलं? सापाचे डोळे पण काय आपल्यासारखे कलरफुल दिसत नाही सापांना. सापांना कलरफुल दिसत नाही जसं आपल्याला दिसतं की बाबा हे येल्लो आहे, हे व्हाईट आहे किंवा हे ग्रीनरी आहे बाहेर, तसं त्यांना दिसत नाही. कळते? अशा सगळ्या गोष्टी असतात. तर हे नाही सापाचे खूप तुम्ही म्हणताय की असे धामण सापाला पाठी काटे असतात असं म्हटलं जातं. आज मी साप पकडल्यावरती धामणची शेपटी मी दाखवतो त्यांना, ही शेपटी बघा पहिले, तुम्ही हात लावा आणि तुम्हाला काय वाटतं ते सांगा. प्रत्येक वेळी जेव्हा साप पकडतो तुम्ही कुठल्याही गावात जाऊन त्या गावात मी त्याला पकडलं की लगेच त्यांना अवेअरनेस तिथल्या ते सांगून देतो, जेवढ्या चार गोष्टी सांगतो तेवढे त्यांना पहिलं आम्ही एवढं सांगतो की साप चावल्यावर तुम्ही फक्त सरकारीत जा, बाकी कुठेही जाऊ नका, एवढंच.
सर, ह्यांच्या दाताची निशाणी वेगळी असतात का?
हां सर सांगतो आता. हे विषारीमध्ये दोनच दात असतात, दोनच विषाऱ्यांना दोनच असतात, कारण की ते इजेक्ट करतात वरतून, त्याच्यामुळे तुम्हाला ते समजून जातं. आता नागाचे दात मोठे आहेत, घोणसचे दात मोठे आहेत, मण्यारचे छोटे आहेत. फुरसा ऑलरेडी एवढंसं बारीकच असतो, त्यामुळे त्याचे दात छोटेच आहेत. आणि चापडा हा सुद्धा रेअरली एवढा एवढा होतो, त्यामुळे त्याच्यामुळे समजून येतात. आता हे बिनविषारी आहेत, त्यांना असंख्य दात असतात. आता ह्याच्या बाईट्स मला खूप झालेले आहेत. मला अजगर चावलेला आहे, मला धामण चावलेला आहे, मला डोक्या घोणस पण चावलेला आहे, ज्याला सँड बोवा म्हटलं जातं आपल्याकडे, तो सुद्धा चावले. धामण त्याचे माझे खूप वाईट आहेत, पायाला, हाताला, तोंडाला सगळीकडे चावले, पण मला काय झालं नाही, कारण की ते बिनविषारी आहेत. आणि त्यांना असंख्य दात असतात. असंख्य मीन्स म्हणण्यापेक्षा मोजू शकत नाही एवढे त्यांना दात असतात. आणि त्याचे दात लगेच येतात तुटले तरी, आणि अडकतात ते. आता मला जिथे चावले ते अडकलेले जातात, मग ते मला ते काढावे लागले, पण त्यांना ते दात येत राहतात. अशा गोष्टी अजगराला तर सगळ्यात जास्त असतात. आणि अजगराचा स्ट्रक्चर तर खूप मोठा असतो, म्हणजे त्याला जास्त असतात, ह्याच्यापेक्षा जास्त असतात अजगराला. त्यामुळे आज आणि त्यात त्यांचं डिझाईन अशा आतल्या बाजूने असते, त्यामुळे त्यांनी फक्त पकडलं तरी ते डायरेक्ट अडकूनच जातं.
बाहेर येऊन काही.
हा राईट, ते निघू शकत, लॉकच होतं डायरेक्ट. त्यामुळे अजगराचा बाईट खूप मोठा. आणि अजगराचं कसं आहे, अजगर असाही तोंड उघडतो आणि असाही उघडू शकतो, त्यामुळे त्याच्यापेक्षा तो 4.5 पट, हा त्याच्यामुळे त्या 4.5 पट होण्यासाठी आपल्या घराच्या पाठी आहे.
फ्लेक्झिबल असतो.
त्याचं कारण ते आहे, साप आपल्या ते घराच्या इथे येण्याचं कारण ते आहे, त्यामुळे ते आपल्याला पाठी येतात. आता मला असं वाटतं की भरपूर सांगितलं, तर कोणाला प्रश्न असेल तर विचारा, मी ते क्लिअरिफाय करतो आपण काय असेल तर. आपल्याकडे अजून एक, हा एक मिनिट, हा रुका एक साप आहे आपल्याकडे. रुका तुम्ही शाळेच्या बघितलं की मला माहिती नाही, त्याला रुकाही म्हणतात. तो झाडावरचा साप आहे, नानेटीचा मोठा भाऊ म्हटला जातो त्याला. 80% त्याला वरती स्वतःला बॅलन्स करता येतो, छोटाशी शेपटी पटकन, कारण की तो झाडावरचा साप आहे, त्यामुळे रुकाला येतो. त्यात हुशार आहे का धामण, धामण सगळ्यात हुशार साप आहे, फास्ट पण आहे आणि सगळ्यात सगळ्यात भारी आहे ते. धामण चढते पण वरती. आणि आम्ही अंदाज लावत होतो दुसऱ्या सेकंड कोणाकडे कॉल येतो, सर आमच्याकडे साप आला दुसऱ्या फ्लोअरला. मग आम्ही समजतो धामण तरी असेल, हा रुका तरी असेल, नाहीतर एक दुसरा आहे तो कवड्या म्हणून. हा कवड्या साप जो आहे हा आपल्या इथं पाली खायला येतो, त्याला भिंतीला चिपकता येतं त्या सापाला.
मण्यासारखा दिसतो.
हा राईट, मण्यासारखा दिसतो, मण्यासारखा स्ट्रक्चर त्याचा, त्याला एकच लाईन असते, एक एक लाईन असते, आणि मण्याला दोन दोन लाईनीचा स्ट्रक्चर असतो. मण्याला ब्लॅक असतो, तर जांभळा म्हटलं तरी चालेल, आणि कवड्या हा चॉकलेटी असतो एवढं, पण हा कवड्या भिंतीवरती चढतो असं आहे. असे आपल्याकडे खूप बिनविषारी खूप आहे. त्याच्यानंतर मांजऱ्या म्हणून एक आपल्याकडे मांजऱ्या, जो मांजऱ्या आहे ना तो मांजऱ्या आपल्याकडे नीम विषारीमध्ये येतो. नीम बघा, बिनविषारी पण नाही आणि विषारी पण नाही, नीम मीन्स सेमी इंग्लिश आपण म्हणतो तसं. मांजऱ्यामध्ये विष आहे, पण तो विष एखादी मांजर, उंदीर किंवा छोट्या छोट्या गोष्टी मारेल बाईट करून, तेवढा विष आहे. माणूस मरेल एवढा त्याच्यामध्ये विष नाहीये. त्याला ट्रिंकेट स्नेक, कॅट स्नेक म्हटलं जातं त्याला इंग्लिशमध्ये. तो आपल्याला मिळतो तो पण मांजऱ्या. खूप रेअर साप आहे आणि खूप सुंदर आहे दिसायला. त्याचे डोळे खूप सुंदर असतात, गोल आणि खूप मोठे असतात. त्यामुळे आता मी तुम्हाला साप दाखवायला आणला नाहीये, कारण की मला भेटलाच नाही 7-8 दिवसामध्ये साप, आणि एवढे दिवस आम्ही ठेवू पण शकत नाही साप, कारण की लगेच केस होते. त्याच्यामध्ये अजगर हा जो साप आहे त्या अजगराची तस्करी होते. तस्करी म्हणजे कोण सांगेल? तस्करी म्हणजे काय असते? तस्करी होते त्याची.
सांगा.
त्याची विक्री होते.
राईट, त्याची विक्री होते. मीन्स त्याचं जी स्किन असते अजगराची, आता तुम्ही अजून हात नाही लावत त्याला, मी अजगर पकडलेले आहे. अजगराची स्किन एवढी सॉफ्ट असते की तुम्ही असं म्हणाल की त्याला उशाला घेऊ मी, एवढं मऊ मऊ असतं, म्हणजे एवढी सॉफ्ट असते, एवढी भारी स्किन आहे. म्हणजे जे रेअर त्याच्यापासून काय बनवलं जातं, जे श्रीमंत लोक असतात त्यांच्यासाठी बॅग्स, हँडबॅग्स असतात, ज्या मुली वापरतात ना हँडबॅग्स, त्याच्यामध्ये पैसे वगैरे ते वापरले जातात, शूज बनवले जातात, बेल्ट बनवले जातात त्याच्यापासून, पण कुठले महागडे ह्या अजगराच्या स्किनपासून, आणि त्याची खूप व्हॅल्यू आहे इंटरनॅशनल मार्केटमध्ये. सो अजगराची तस्करी होतो, त्याच्यामुळे तो शेड्यूल 1 मध्ये येतो. शेड्यूल 1 म्हणजे काय, गव्हर्नमेंटचा रूल आहे, त्याच्यामध्ये तो हा येतो. आपल्याकडे तुम्ही ऐकलं असेल दूध ओंड्या, ज्याची पण तस्करी खूप होते. दूध ओंड्या म्हणजे मांडूळ.
मांडोळी
हां, आपल्याकडे मांडुळाची पण तस्करी होते. मांडूळ हा बिचारा साधा भोळा साप आहे, त्याला काय अक्कल नाही काय नाही, त्याची तुला हेही माहित नाही की माझी एवढी किंमत आहे. तो त्याचं पण सेम असं झालं की लोकांनी पाठवलेला मेसेज की हा लकी साप आहे, तुम्ही ह्याला ठेवा, एवढ्या एवढ्या किलोचा करा, एवढ्या किलोचा केल्यानंतर तुमच्या घरात ठेवा, तुमच्या घरात तुम्ही श्रीमंत व्हाल. हे असे मेसेज खोटे खोटे फसवून झालेले आहे आणि त्याची ब्लॅक मार्केटमध्ये आज त्याची तस्करी होते.
ते त्यासाठी लोक किती हे करतात.
हां, आता मॅडम आत्ता आम्ही देवळी साईडला एक असंच माणसाने ठेवलेला, खूप आधी पकडलेला त्यांनी मांडूळ, सर्पमित्र नाही आहे पण त्याला नॉलेज आहे की हा मांडूळ साप आहे. मांडूळ साप त्यांनी घेतला, घरात ठेवला, त्याला उंदरं बिंदरं पाली बिलीपासून सगळं उडवला, त्याला मोठं केलं, कारण की त्याचं कसं मार्केटमध्ये डायरेक्ट विकला जात नाही, तो कितीतरी किलोचा व्हावा लागतो, तो तेवढा किलोचा झाल्यावरती त्याची विक्री केली जाते. आणि त्याला आम्ही रंगेत पकडले, तो जेलमध्ये आहे, कारण की तो सुद्धा शेड्यूल 1 मध्ये येतो. ह्या सापांची तस्करी होते, अजगर आणि तो अजगर साप मी पकडतो. आज माझ्यासोबतच किस्सा आहे की माझ्या शुभम, माझा मी ज्याच्यावर शिकलोय सर्पमित्र शुभम कळमकर, तो आणि मी अजगर साप पकडलेला तर एवढंच की आम्ही लेट पकडलेला, लेट नाईट, आणि पाऊस असल्यामुळे आम्ही त्याला घरात ठेवलं. आम्ही विचार केला त्याला सकाळी सोडून देऊ. हा आम्ही विचार केला की त्याला सकाळी सोडू. रात्री 12:30 नंतर आमच्या घरात फॉरेस्टवाले आले. फॉरेस्टवाला टीम कुठल्या आले आम्हाला माहीत नाही. फॉरेस्टवाले घरी आले आणि आम्हाला सांगितलं तो साप सोडून द्या. आज ते प्रेमाने म्हटले कारण की त्यांना माहिती आहे आम्ही सर्पमित्र काम करतो. म्हणजे एवढे कॉन्टॅक्ट आहेत, कळलं काय, ह्याची तस्करी होऊ शकत नाही. यंत्रणा एवढे ॲक्टिव्ह आहेत आपल्याकडे. म्हणजे आम्ही सर्पमित्र काम करतो म्हणजे आमच्यावरती त्यांना विश्वास नाही एक प्रकारे, आम्ही करू शकतो तस्करी. म्हणजे रात्रीचं एवढं रॅकेट डेंजर आहे. आता आम्ही साप कुठं कुठल्या गावात पकडला, कोणाला कसं त्यांना कळलं, ह्यांनी घरात ठेवलं हे कसं कळलं, ते घरात येऊन आम्हाला सांगतात की आमच्यासमोर सोडा, आम्ही त्याला लगेच रिलीज केलं रात्री. म्हणजे एवढं ॲक्टिव्ह सुद्धा आपलं गव्हर्नमेंट याच्यावरती आहे. आपण म्हणत असतो की आपले लोक कामं नाही करत आहेत, ॲक्टिव्ह आहेत त्यांच्यासाठी, आणि व्हावंच लागेल कारण की खूप रेअर आहे त्या गोष्टी. हे ह्याचा अजगराचं ठीक आहे, अजगराची तस्करी पैशासाठी होते, पण ही खोटी तस्करी आहे जे ह्याची होते ती मांडूळची, काय उपयोगच नाही आहे त्याचा, त्याचा काय फायदा नाही, काय नाही, काय नाही, अंधश्रद्धा, राईट.
अंधश्रद्धा
त्यामुळे अंधश्रद्धा अशा खूप असतात.
अंधश्रद्धेमुळे त्या धोक्यात आलाय.
असं आहे का? मग तू विचार प्रश्न आहे. हां,
मी असं बहुतेक ठिकाणी ऐकलंय की साप हा झोपताना शिटी मारतो, तर खरंच शिटी मारतो?
काय काय?
मी असं ऐकलं.